बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीचा जो प्रचार आहे तो अधिकच रंगत धरू लागला आहे. शिवसेना आणि भाजप युती आहे आणि या युतीच्या माध्यमातून सध्या प्रचाराला शिंदे सेनेचे नेते देखील आता रवींद्र फाटक हे सिंधुदुर्गात दाखल झालेले आहेत. एकंदरीत फोंडाघाटमध्ये आहेत. साहेब नमस्कार, फोंडाघाटमध्ये आहात, काल कुणकेश्वरमध्ये होता, आज तुम्ही फोंडाघाटमध्ये बबन हळदिवे यांच्या प्रचारासाठी खास इथे दाखल झालात. काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे एकंदरीत?
मला वाटतं कालपासून मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरत असताना जिल्ह्यामध्ये महायुतीचा प्रचार चांगला चालला आहे आणि महायुतीच्या प्रचाराच्या माध्यमातून शिवसेना भाजपा मला वाटतं प्रचंड मताने त्यांचे सर्वच जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समिती उमेदवार जिंकतील अशी अपेक्षा आहे.
देव विजयदुर्ग म्हणजे आपलं कुणकेश्वर आणि फोंडा ह्या या कणकवली मतदारसंघात दोन सीट आपल्याकडे आहेत एकंदरीत, काय वाटतं आपल्या?
नाही, दोन्ही महायुतीमध्ये असल्यामुळे आता इथे पालकमंत्री येत आहेत नितेशजी राणे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्याचं नेतृत्व चाललेलं आहे, काम चाललेलं आहे आणि सर्वच आम्ही महायुतीचे सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपण या जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये आपण शिवसेना आणि बी जे पी एकत्र लढतोय आणि खरोखरच वातावरण चांगलं, कार्यकर्त्यामध्ये उत्सुकता आहे आणि कार्यक्रमामध्ये उत्सुक असल्यामुळे मला वाटतं या जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना बी जे पीचा झेंडा फडकेल.
गेल्या वेळी जिल्हा म्हणजे महानगरपालिका आणि नगरपालिकेमध्ये युती न केल्यामुळे खूप म्हणजे दोन्ही पक्षांना फटका बसला होता. यावेळी युतीचा फॉर्म्युला खासदार नारायण राणे यांनी एकत्र येऊन ठरवला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
या जिल्ह्याचं नेतृत्वच राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सगळं चालतं आणि त्यांनी असं ठरवल्यामुळे सगळ्या लोकांना मान्य करावं लागलं आणि ते त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही सगळे लोक काम करतोय.
म्हणजे युतीचा निश्चितच या युतीचा फायदा होईल आणि राणेसाहेबांनी घेतलेल्या निर्णयाचा फायदा होईल.
हंड्रेड पर्सेंट महायुतीचा झेंडा जिल्हा परिषद पंचायत समितीवरती लागेल, याच्यात काही शंका नाही. फक्त आपल्या नऊ तारीखची वाट बघायची.
एक बिनविरोध एक पॅटर्न जो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक महा महाराष्ट्रामध्ये गेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, बिनविरोध पॅटर्न आणि महाराष्ट्रामध्ये ठाण्यापासून सुरुवात झाली, ते सिंधुदुर्गापर्यंत आलेली आहे. ठाण्यामध्ये सुरुवात आमच्या माध्यमातून सगळ्या लोकांना तिथं सिंधुदुर्गात पण आलं. आणि बघा, समोरचे उमेदवार बिनविरोध होण्याचं कारण पण आहे, जेव्हा समोर कुठल्याही पार्टीचे उमेदवार नसल्यामुळे आणि त्याची कमजोरी असल्यामुळे ते लोक समोर इलेक्शन लढायचं लढण्यामध्ये काही इंटरेस्टच नसतं त्यांना. बघा, बिनविरोध होण्याचं कारण काय, समोरचे उमेदवार एवढे भक्कम आहेत आणि पक्ष आणि महायुतीचे उमेदवार असल्यामुळे समोर त्यांच्यासमोर पर्याय नसतो. ते काय तुम्हाला माहीत आहे, सरेंडर होऊनच जातात.
पण सध्या विनायक राऊत फिरतात आणि आमिषा वेळी दिल्यामुळे उमेदवार फुटतात असं देखील सांगतात. एकंदरीत आज दौरा देखील त्यांनी सिंधुदुर्गात केला आहे. माजी खासदार विनायक राऊत हे सध्या सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. त्यांनी युतीचे जे आहेत ते ते आमचे उमेदवार फोडतात असं ते एक आरोप करतात.
बघा, कोण फिरतो काय फिरतो ह्याच्यात आम्हाला इंटरेस्ट नाही. आमचे महायुतीचे उमेदवार आहेत, त्याच्यासाठी आम्ही प्रचार करतो आहे. आम्ही नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, आम्ही सर्वच या जिल्ह्याचे नेतृत्व करणारे आमचे सर्व पदाधिकारी इथले संजयजी आंग्रे आहेत, सर्व आपले युतीचे आमचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, उमेदवार सगळे आज पूर्ण जिल्ह्यामध्ये, काल सावंतवाडी, आज दुपारी कुडाळ, कणकवली किंवा आम्ही कुणकेश्वरमध्ये सगळे आम्ही फिरतो आहे. वातावरण चांगलं असल्यामुळे मला वाटतं कोणी फिरू नये, काही फरक नाही. नऊ तारीखला आपला झेंडा लागणार.
काय आवाहन करा नागरिकांना आणि उमेदवारांना?
नाही, मी एवढंच या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना महायुतीच्या पाठी उभं राहून सन्माननीय <clears throat> महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे नेते आणि सिंधुदुर्गाचे नेते राणे साहेब आणि पालकमंत्री नितेश राणे, निलेश राणे यांच्या माध्यमातून लोकांनी विश्वास ठेवून त्यांच्यावर मतदान करावं.
निश्चितच लोकांनी राणे साहेब आणि जे मुख्यमंत्री आहेत तसेच शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून मतदान करावं असं रवींद्र फाटक यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे उमेश बुचडेसह कोकणसाद live, कणकवली.